आज बघणार आहोत मठ्ठा. त्यासाठी मी घेतलेलं साहित्य आहे, एक वाटी दही घेतलेलं आहे, अर्धा चमचा साखर घेतलेला आहे. मेन आपल्याला जो लागणार आहे तो म्हणजे आलं. मी आल्याचा रस घेतलेला आहे अर्धा वाटी. आल्याचा रस वापरताना अजिबात कंजूसी करायची नाही, थोडासा जास्तच वापरायचा आल्याचा रस, तो पाचकही असतो. अगदी आपलं जड जेवण झालं तर हा मठ्ठा आणि किंवा आल्याचा रस जर घेतला तर अगदी पचनक्रिया सुधारते. त्याबरोबर घेतलेलं आहे पादेलोण, ह्याला ब्लॅक सॉल्ट, रॉक सॉल्ट असं सुद्धा म्हटलं जातं. कोथिंबीर, मीठ घेतलेलं आहे, भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेले, थोडेसे भाजलेले जिरे आणि मी अर्धाच मिरची घेतलेली आहे. मिरची फक्त वासासाठी, कारण आल्याचा रस तिखट पण असतो, त्याबरोबर मिरची सुद्धा तिखट लागू नये म्हणून मी थोडीशी मिरची घेतलेली आहे. जिरे आणि मिरची ही ठेचून घ्यायची आहे. बघा मी ठेचून घेतलेलं आहे. आता ते थोडंसं काढून घेऊया. हे बघा मी ठेचून काढून घेतलेलं आहे. आता मी एक भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये मी हे दही काढून घेते. मठ्ठा जरासा पातळच असतो, तर यामध्ये मी तीन वाट्या पाणी घालून घेते. हा मठ्ठा अगदी पचायला सुद्धा छान असतो आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा हा छान आहे. ह्याच्यामध्ये घालत ही जी बारीक केलेली पूड, तसंच जिरे पावडर, अर्धा चमचा मी जिरे पावडर घेतलेला आहे. यामध्ये घालत आल्याचा रस, थोडीशी साखर आणि हे काळं मीठ, ब्लॅक सॉल्ट. आता घालत चवीप्रमाणे मीठ आणि हे एकदा घुसळून घेऊयात. मस्त असं हे घुसळून घेऊया. बघा किती छान होतंय. अगदी उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये गेलात तर तुम्हाला प्रत्येकाच्या घरी मठ्ठा, ज्वारीची किंवा नाचणीची आंबील, माडगो हे पदार्थ तुम्हाला खायला मिळणार. अगदी हे पारंपरिक पदार्थ आहेत, त्याची सुद्धा रेसिपी मी नंतर शेअर करेन. ह्याच्यामध्ये अजिबात दह्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या राहून द्यायच्या नाहीत. आधीच्या काळामध्ये फ्रीज नव्हतं, त्यामुळे ते लोक काय करायचे, माठामध्ये, मातीचा जो माठ असतो त्या माठामध्ये हे साठवून ठेवायचे. आता आपण पण तसंच करणार आहोत. हे बघा तयार झालेलं आहे आता हे. ह्याच्यामध्ये घालूयात कोथिंबीर, परत एकदा.
थोडंसं पाणी वाढवूया त्याच्यामध्ये. अगदी पातळ असतो आणि वजन सुद्धा कमी होतं बरं का. हे बघा, तयार आहे हा मठ्ठा. हे बघा, तयार आहे हा मठ्ठा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा. माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.